तर मटणाला मल्हारचं नाव का देता? मल्हार मार्तंड हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि मल्हार नाव देणं म्हणजे देवाची अवहेलना करणं आहे, असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. मल्हार नावावरून जितेंद्र आव्हाड आता आक्रमक झालेले आहेत.
तुम्ही मटणाला मल्हारचं नाव देता? कोण आहे मल्हार माहिती आहे तुम्हाला? महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाचं नाव मल्हारी मार्तंड आहे. तो पिवळा भंडारा जो उड-, उडवला जातो खंडोबाच्या नावाने चांग भलं, ते काय आहे? आणि तुम्ही अरे तुरे, म्हणजे महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची इतकी अवहेलना. खरं मी हे बोलणार नव्हतं, माझं एक काम नाही, मला हे आवडत नाही, पण हे अति व्हायला लागलो.